नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आमचे नेते सन्मान्य राणेसाहेब, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, आमच्या वैभववाडी तालुक्याचे मंडळ अध्यक्ष सन्मान्य नासिर काजी साहेब, आमच्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, निमित्ताने आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. मला या गोष्टीची जाणीव आहे की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे थोडं अस्वस्थ आहे, कारण का आजूबाजू फार गरमी आहे. पण तरी पण आपला हा जो तालुका आहे वैभववाडी तालुका, त्या तालुक्यामधले सगळे आपण प्रमुख पदाधिकारी आहोत. म्हणजे इकडे सगळे प्रमुख सरपंच उपस्थित आहेत, बूथ अध्यक्ष आहेत, सोसायटीचे चेअरमॅन सदस्य आहेत, नगरपंचायतचे सगळे नगरसेवक आहेत आणि अन्य सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत. आम्ही सगळ्या जणांनी ठरवलं की सन्मान्य राणे साहेबांचा एक तालुका न्याय आज ही बैठक लावायची आहे. तालुक्याचा मेळावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जेव्हा विचार केला, मग मनात विचार आला की ह्या तालुक्यामध्ये 90% कामं अगर भारतीय जनता पक्षाच्या वतीने झाली असतील, या तालुक्यामध्ये सगळ्या सत्ता केंद्र अगर भारतीय जनता पक्षाकडे असेल, घराघरापर्यंत तळागाळापर्यंत सगळी विकास कामं ही भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून झाली असतील, मग सन्मान्य राणे साहेबांना या तालुक्यामध्ये जास्त वेळ द्यायला का सांगावा हा प्रश्न आमच्या समोर होता. कारण का सगळीच विकास कामं अगर आपल्या माध्यमातून झाली असेल, जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा तेव्हा जनतेने भारतीय जनता पक्ष आणि राणे साहेबांच्याच विचाराचे लोकप्रतिनिधी ते निवडून दिलेले आहेत. आणि म्हणून ह्या तालुका म्हणजे म्हटलं तर भारतीय जनता पक्ष आणि राणे साहेबांचा बालेकिल्ला म्हटला तर चुकीचं ठरणार नाही. बरोबर आहे ना? टाळ्या बरोबर होत नाहीये म्हणून राणे साहेबांना असं वाटलं नाही पाहिजे की आपण कुठे कमी पडतो.
नाही तर त्यांना वाटेल आमदार तर पूर्ण 90% तालुका बोलतोय आणि टाळ्या तर फक्त 10%च पडतायत, बरोबर ना आपल्यासाठी, आहे की नाही? तुम्ही सगळे जवळचे कार्यकर्ते आहात, रोज भेटणारे कार्यकर्ते आहात, गावागावामध्ये इकडे सभागृहामध्ये उपस्थित असलेला प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे किमान 300-400 मतं आणण्याची ताकद आहे. आणि म्हणून आज ह्या तालुक्याच्या ह्या मिटिंगच्या निमित्ताने आपल्याला राणे साहेबांना, आपल्या प्रभाकर सावंत साहेबांना, आमच्या आईंना, आपल्याला सगळ्या जणांना विश्वास द्यायचा आहे की राणे साहेब, की ह्या पुढे वैभववाडी तालुक्यामध्ये तुम्ही प्रचाराची चिंता करू नका, हा तालुका तुमच्या मागे 90% उभा राहणार, हा विश्वास आपल्या सगळ्यांना या निमित्ताने द्यायचा आहे. गेले 5 वर्ष किंवा 10 वर्षामध्ये आमदारकीच्या ह्या पूर्ण प्रवासामध्ये, या 10 वर्षामध्ये 8 वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार होतो. विरोधी पक्षाचा आमदार असलो तरी फक्त आमदार निधी असेल किंवा डीपीडीसी निधीच्या पलीकडे आपल्या जनतेसाठी मी निधी आणू शकलो नाही, पण तरीही जेवढी निधी आणली त्या सगळ्या याच्यावर विश्वास ठेवून माझ्या जनतेने वारंवार मला आशीर्वाद दिलेला आहे. या गेली 2.5 वर्ष तुमचा आमदार सत्तेमध्ये गेला, महायुतीचं सरकार आलं, आपल्या विचाराचे रवींद्र चव्हाण साहेबांसारखे कार्यक्षम आपल्याला पालकमंत्री मिळाले आणि फक्त गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जवळपास 80 ते 90 कोटी निधी हे आपल्या तालुक्यामध्ये आपण आणून दाखवलेले आहे. प्रत्येक गावागावामध्ये अगर आपण गेलो तर 2 ते 3-4 कोटीची निधी हमखास पोहोचलेली आहे. एवढी भूमिपूजन या आचारसंहितेच्या अगोदर झाली की आम्ही जनतेला वेळच देऊ शकलो नाही. किमान दिवसाला 17, 18, 20, 25 भूमिपूजन आपण करत बसायचो. तुम्ही निधी मागायची आणि आम्ही निधी द्यायची. कुठलंही निवेदन हातात आल्यानंतर त्या कार्यकर्त्याला, त्या ग्रामस्थांना आपण कधी परत खाली हात पाठवलेलं नाही. म्हणून आज ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला मला विनंती नाही, आग्रहाने मला आवाहन करायचं आहे, तुम्ही आमचे हक्काचे लोक आहात, मला आशीर्वाद देणारे लोक आहात, आम्हाला साथ देणारे लोक आहात. आणि आज जे आमदार म्हणून गेली 10 वर्ष मी आपल्या समोर काम करतोय, आम्ही ज्या आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते ज्यांच्या विचारांमुळे घडले, ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, राजकीय संस्कार दिले, ते सन्मान्य राणे साहेब अगर महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्या समोर उभे असतील तर आपल्याला कुठलाच डोक्यात विचार न करता आपल्याला इथे 90% 95% मतदान कसं होत आहे यावर आपण सगळ्या जणांनी आजपासून काम करायचं. कुठेच मागे पुढे बघायचं नाही.
ही निवडणूक लोकसभेची जी आहे, लोकसभेची निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना आपण नेहमी देश पातळीचे मुद्दे आपण नजरेसमोर ठेवतो. मोदी साहेबांनी गेली 10 वर्ष या देशाला भारत देश म्हणून आपण महासत्ताच्या दिशेने आपण कसं जाऊ शकतो या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. असंख्य महत्वाचे निर्णय, ऐतिहासिक निर्णय, ज्या निर्णयामुळे आपल्या योजनामुळे घराघरात आज देशाचं नेतृत्व करतोय. असंख्य महत्वाच्या योजना ज्याचा उल्लेख आमच्या प्रभाकर सावंतजींनी केला. जल जीवन मिशन सारखी एक चांगली योजना आज आपल्या तालुक्यामध्ये गावागावामध्ये सुरू आहे. पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा, आपल्याला पाण्यासाठी कुठेही हातपाय पसरायला लागू नये म्हणून त्या जल जीवन मिशन सारखी चांगली योजना आपल्यासाठी सगळ्या गावामध्ये आणलेली आहे. उज्ज्वला गॅसची योजना असेल, पंतप्रधान शेतकरी किसान योजना असेल, किती योजनाच्या माध्यमातून आज आपण गावागावामध्ये अगर गेलो तर प्रत्येक घरामध्ये किमान 2 लाभार्थी तरी आपल्याला इथे मिळतील. ज्या केंद्र सरकारमुळे आपल्या घरामध्ये त्या ज्या योजना सुरू आहेत त्यांनाच आभार मानण्याच्या आज आपल्याला संधी मिळालेली आहे. कोरोनाच्या काळाचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केला. आपल्याला सगळ्यांना माहिती होतं कोरोनाचा काळ आपल्यासाठी किती अडचणीचा आहे. घराच्या आपण बाहेर निघू शकलो नव्हतो, आपले सगळे व्यवसाय व्यवहार सगळे बंद होते, पण तरीही आपल्या केंद्र सरकारने आपल्याला घरात बसून मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या वैभववाडीच्या घराघरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून धान्य उपलब्ध व्हायला लागलं. व्हॅक्सिन ज्याच्यासाठी आपल्याला सगळीकडे आपल्याला विचार लागत होतं ते आपल्या मोदी साहेबांच्याच आशीर्वादामुळे आपल्या प्रत्येकाला व्हॅक्सिन मिळालं आणि म्हणून आजचा दिवस आपण पाहू शकलेलो आहे. असे असंख्य महत्वाचे निर्णय आपल्या मोदी साहेबांनी घेतलेले आहेत. त्या सगळ्या त्या प्रवासामध्ये जे महत्वाचे धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले त्या निर्णयामध्ये सन्मान्य राणे साहेब केंद्रीय मंत्री म्हणून त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते आणि महत्वाचे निर्णय त्यांच्याही माध्यमातून घेण्यात आले. रोजगाराचा विषय हा आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. राणे साहेबांच्या माध्यमातून असंख्य महत्वाच्या MSMEच्या त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून इथे नोकऱ्या आणि छोटे काही योजनांचे लाभार्थी आपल्या समोर उभे आहेत. आम्ही राणे साहेबांच्याकडे मागणी केली होती की आमच्या वैभववाडी तालुक्यामध्ये आपण एक MIDC इथे स्थापन करावी. केंद्र राज्य सरकारची वाट न पाहता राणे साहेबांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून ती प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या वैभववाडीमध्ये एक MIDC उभी राहिलेली दिसेल. त्याच्यामुळे आपल्यालाही उद्योग धंदे आणि इथे रोजगार उपलब्ध होत असताना दिसतील.
बांधवांनो, शेवटी आपल्याला आधार देणारा सरकार आणि आधार देणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. नितेश राणेच्या निमित्ताने आपल्याला फक्त ट्रेलर दिसलेला आहे, आता खरा पिक्चर आपल्याला 4 जूनच्या नंतर दिसण्याची संधी आली. कारण आम्ही ज्या विचारांवर चालतो, ज्या व्यक्तीमुळे आम्ही लोकप्रतिनिधी झालो, ते राणे साहेब उद्या अगर या भागाचे खासदार झाले तर तुम्ही विचार करा, दिल्लीमध्ये देश पातळीवर आणि राज्यामध्ये आपलं किती वजन वाढेल. कुठल्याही गोष्टी आपल्याला मागायला लागणार नाही. 2014च्या अगोदर सन्मान्य राणे साहेब जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्रामध्ये मंत्री होते तेव्हाचा काळ असंख्य लोक तुम्ही सांगू शकता. वैभववाडी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, आपल्याला काही मागायची गरज तुम्हाला लागायची नाही. आपल्याकडे अडचण निर्माण झाली तर लगेच राणे साहेब वरतून निर्णय घ्यायचे आणि त्या त्या पद्धतीची अंमलबजावणी खालती त्या निमित्ताने व्हायची. हा जो वचक, हे जे वजन, हा जो वलय आपल्याला त्या त्या पातळीवर जो लागायचा तो राणे साहेबांच्या आणि केंद्र म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून निर्माण झाला. म्हणून बांधवांनो, ह्या निमित्ताने आपल्याला विचार करायची गरज आहे. आज कोण आहे आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये? असंख्य उदाहरणं बघा. विरोधी पक्षाचे जे काही खासदार म्हणून जे आपल्या समोर येतात, उमेदवार म्हणून जे आपल्या समोर फिरतात, गावागावामध्ये म्हणे खळा बैठक घेतायत. तुम्ही ग्रामस्थ म्हणून मुद्दामून त्या खळा बैठकमध्ये जाऊन बसा आणि त्यांना विचारा, ओ विनायक राऊत किंवा खासदार म्हणून जे तुम्ही 10 वर्षापासून आमच्याकडे येत आहे, नेमकं आमच्या गावासाठी, आमच्या तालुक्यासाठी तुम्ही नेमकं केलं काय, हा प्रश्न जरा तुम्ही त्यांना मुद्दामून विचारला पाहिजे. जेव्हा आमच्या ऊसाच्या गाड्या वरतून या रस्त्याच्यामुळे अडकलेले वरती कारखान्याकडे ऊसाच्या गाड्या त्या खराब रस्त्यामुळे खालती यायचे नाही, तेव्हा कारखान्याशी बोलण्याची भूमिका नेमकं कोणी घेतली हा प्रश्न जरा त्यांना विचारा. आज होता गगनबावड्याचा जो घाट बनतोय, तुम्हाला माहिती आहे की हा घाटाचा प्रश्न आपल्यासमोर किती महत्वाचा होता. दरवर्षी आपल्याला घाट बंद करायला लागायचा, रस्त्याची दुरवस्था व्हायची. मी या निमित्ताने आवर्जून उल्लेख करेन की या घाटाच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा मी राणे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय नितीन गडकरी साहेबांना भेटलो, आम्ही रवी चव्हाण साहेबांकडे पाठपुरावा केला. आज हा जो काय घाट बनतोय त्यासाठी आपल्याला 238 कोटी हे केंद्र सरकारच्याच माध्यमातून मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे हा घाट तयार होतोय. या पुढच्या 2 महिन्याचा फक्त प्रश्न आहे, मे पर्यंत आपण त्यांना वेळ दिलेली आहे. या पुढच्या सीझन पासून आपल्याला घाट रस्त्याचा त्रास हा कायमस्वरूपी संपेल. ह्याच्यासाठी आभार आपल्याला केंद्र सरकार, राणे साहेब आणि आम्ही आपल्या रवी चव्हाण साहेबांचे मानायचे. असे असंख्य प्रश्न आहेत. जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा हे विरोधी पक्षाचे कोणीही लोक आले नाहीत. आता मतं मागायला येतात, पण तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, आमच्या जेव्हा अडचणी होत्या तेव्हा तुम्ही नेमकं का आले नाही हा प्रश्न विचारला पाहिजे.
या विनायक राऊत खासदार म्हणून त्यांची काही खासियत आहे, ते कधीही समर्थनात आपलं लेटर हेड वापरत नाही, चांगल्या गोष्टीसाठी आपल्या कधीच लेटर हेड देत नाही. मी तुम्हाला किमान 10 तरी उदाहरणं या मतदारसंघामध्ये दाखवू शकतो की विनायक राऊतांनी आपला खासदार म्हणून लेटर हेड हे ती विकास कामं थांबवण्यासाठी वापरलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगावं की हे लेटर हेड त्यांचं आहे की नाही. वैभववाडीमध्ये असंख्य लोक आम्हाला सांगू शकतात की जेव्हा आपण विकास कामासाठी निधी आणायचो, फक्त नितेश राणेंनी ती निधी आणली, फक्त आमच्या भारतीय जनता पक्षाच्या पालकमंत्र्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी ती निधी आणली म्हणून ती निधी थांबवण्याचं काम ह्याच विनायक राऊतांनी केलेलं आहे. उदाहरणं तुम्ही असंख्य लोक तुम्ही आम्हाला सांगू शकतात. मग असे लोक जे आपल्याला निधी थांबवतात, विकास थांबवतात, त्यांना नेमकं आम्ही निवडून का द्यायचं हा प्रश्न ह्या निमित्ताने आपण त्यांना विचारला पाहिजे. शेवटी आपल्याला आपल्या तालुक्याचा विकास करायचा, आपल्याला इथे दर्जेदार कामं झाली पाहिजे, इथेही विकास आला पाहिजे, इथेही रोजगार आला पाहिजे, तालुक्यामध्ये गावागावामध्ये विकासाची गंगा वाहिली पाहिजे. आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा आमदार निवडून दिला 19ला, बघा किती विकास कामं तुमच्या नजरेसमोर होत आहेत. 2024च्या या लोकसभेला तुम्ही भारतीय जनता पक्ष आणि मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार इथे निवडून दिला तर तुम्हाला कुठलाही काय अडचण होणार नाही. तुम्ही 5 मागाल तर 15 देण्याची क्षमता ही मोदी साहेबांची आणि आमच्या राणे साहेबांची आहे, हे लक्षात ठेवून तुम्ही पण कामाला लागलं पाहिजे. शेवटी आपण 10 वर्ष दिलीत ना विनायक राऊतांना, नाही बोलत नाही आम्ही, पण किती वर्ष द्यायची आमच्या आयुष्याची, कशाला वाया घालायचं आमचं आयुष्य? तुम्ही फक्त इथे येऊन राणे साहेबांवर आणि राणे कुटुंबावर टीका करता म्हणून आता तुम्ही मोदी साहेबांवर टीका करता, आधी आता आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करता, आता आमच्या रवी चव्हाण साहेबांवर टीका करता. पण तुम्ही 19 असो, 2014 असो, तुम्ही त्यांच्याच तर नावाने निवडून आलेला आहे. आमचे प्रमोदजी आणि बाकी सगळे इथे बसले आहेत, त्यांनी ते सांगतील तुम्हाला. 2019ला 2024ला भारतीय जनता पक्षाची मतं अगर या विनायक राऊतांना अगर जोडली नसती तर एक खासदार म्हणून तुम्हाला कधीच दिसले नसते. ही परिस्थिती या माशांची आहे. आणि आता भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आपण स्वतः एक आपल्या हक्काचा विचाराचा खासदार सन्मान्य राणे साहेबांसारखा एक अनुभवी आणि आपल्याला ताकद देणारा खासदार म्हणून आपल्याला दिल्लीला पाठवायचं बघा, काय मागे पुढे बघायचं ना. आपल्याला ताकदीने राणे साहेबांना संदेश द्यायचा आहे की साहेब हा वैभववाडी तालुका किंबहुना हा कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघ हा तुमचा बालेकिल्ला आहे आणि तुम्ही जेव्हा 4 जूनला आहे तुमचं मतधिक्य बघाल तेव्हा त्याच्यातलं 70% मतदान हे आमच्या वैभव विधानसभेतून असेल. हा शब्द मी राणे साहेबांना या निमित्ताने देतो.
आणि मग एकदा निवडून गेल्यानंतर आपण पण साहेबांसमोर निवेदन घेऊन रांग लावू आणि साहेब कधीच कधी कोणाला खाली हात परत पाठवत नाही, असे असंख्य लोकांना इथे अनुभव आहे. म्हणून बांधवांनो, भगिनींनी, तरुण मित्रांनो, आपल्याला सांगेन की साहेबांना आम्ही विनंती केली आहे तुम्ही जास्त वैभववाडी इथे जास्त लक्ष देऊ नका, हे तुमचेच लोक आहेत. जसं नासिर वाहिनी आणि अन्य लोकांनी उल्लेख केला, मी 2 दिवसापासून जेव्हा पदाधिकाऱ्यांची बैठक घेत होतो तेव्हा खूप लोक बोलतात की साहेब आम्हाला तुमच्याकडून काहीच नको, आम्हाला राणे साहेबांना यावेळी मतदान करायचं, हा मान आम्हा लोकांना मिळालाय आणि तो आम्ही 7 मेला पूर्ण करणार आहे. आम्ही वाट पाहत होतो की आम्हाला ज्या साहेबांनी एवढं काय दिलंय, ज्या भारतीय जनता पक्ष आणि मोदी साहेबांनी एवढं जे दिलंय त्यांना आम्ही मतदान कधी करणार याची वाट आम्ही सगळेजण पाहतो. आणि ती संधी बांधवांनो आपल्याला 7 मेला मिळालेली आहे. आपण सगळेजण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या बूथमध्ये 90% मतदान कसं मिळवून द्यायचं यासाठी आपल्याला व्यूहरचना करायची आहे. असंख्य निवडून गेलेले सरपंच इथे आहेत, प्रत्येक सरपंचांनी आपल्यासाठी हक्काची मतं घेतलेली आहेत. 70 ते 80% मतदान तुम्हाला त्या निमित्ताने तुम्ही थेट सरपंच म्हणून निवडून गेलेला आहात, मिळालेला आहे. तसंच शहरातले नगरसेवक आहेत, प्रत्येकाने आपल्या आपल्या वॉर्डमध्ये कामं केलेली आहेत. करोडोची निधी या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष आणि रवी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून इथे आलेली आहे. माझी एवढी साधीच आपल्याकडून अपेक्षा आहे, जेवढं मतदान तुम्ही तुमच्यासाठी काय घेतलेलं आहे, जेवढं एक एक मतदानाची जोडणी तुम्ही तुमच्यासाठी केलाय, ज्या ज्या गोष्टी तुम्ही जे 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 वेगवेगळ्या जे जे काय आपली रचना तुमच्या स्वतःसाठी लावल्या होत्या तेच आता आपल्याला पुढच्या 25 दिवस करायचं. आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. कारण का गेली 2.5 वर्ष जेव्हापासून आपल्या महायुतीचं सरकार आलं आपल्याला भरघोस निधी आपल्या आपल्या गावामध्ये मिळालेली आहे. म्हणून आता पुढची 25 वर्ष कोणीही निधीच्या बद्दल चिंता करायची नाही, कुठल्याही कामाची चिंता करायची नाही. आता आपण जिथे जिथे कामं केलेली आहेत, ज्यांना ज्यांना मदत केलेली आहे, ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलंय त्या लोकांना आता हक्काने सांगायची गरज आहे की आता तुम्ही आम्हा लोकांना परतफेड करण्याची आपल्याला संधी आली आहे. 4 जून पर्यंत ह्या सगळ्या आचारसंहिता संपल्या संपल्या उर्वरित जी पण कामं आपल्या अपेक्षा असतील ते सगळे पूर्ण करण्याचे शब्द आणि ग्वाही मी तुम्हाला ह्या निमित्ताने देतो. फक्त तुमच्याकडून मला फार अपेक्षा आहे. साहेबांना आपल्याला इथून 90% मतदान या तालुक्यातून, या मतदारसंघातून द्यायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मी काय तुमची पाठ सोडणाऱ्यापैकी नाही. तुम्ही मी कशी यंत्रणा लावतो तुम्हाला सगळं माहिती आहे. मी काय आता 4-7 मे पर्यंत कोणाला तिथे झोपून देणार नाही.
प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने, कारण का मी दिवस रात्र तुमच्यासाठी मेहनत केली आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही हाक मारली तेव्हा तेव्हा तुमचा आमदार तुमच्यासाठी आला होता, तुमच्या बरोबर उभा राहिला होता. आता तुम्हाला आमच्या बरोबर राहून राणे साहेबांना आणि महायुतीच्या उमेदवाराला ह्या वैभववाडीमध्ये प्रत्येक बूथ पासून, प्रत्येक गावामधून, प्रत्येक वॉर्डमधून, प्रत्येक विभागामधून आपल्याला 90% मतदान मिळवून द्यायचं आहे. एवढा विश्वास तुम्ही सगळेजण राणे साहेबांना द्या, एवढंच ह्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात यासाठी आपल्या मनापासून आभार मानतो. राणे साहेबांचेही आभार मानेन की आपण वेळात वेळ इथे आलात, आपल्याला फक्त बघण्यासाठी, ऐकण्यासाठी आणि आपण आपल्यासाठी कधी आम्ही मत करतो देतो ह्याची वाट पाहणाऱ्यापैकी ही सगळी जनता आहे. एवढंच आपल्याकडून आम्ही आपले परत एकदा या निमित्ताने आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.